वरून एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि आतून रसरशीत बालुशाहीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तसं तर बालुशाही बनवायला खूप सोपी आहे, फक्त काही काही गोष्टी आपल्याला यातल्या लक्षात घ्यायच्या आहे. बालुशाही तुम्ही पाहू शकाल, वरून एकदम क्रिस्पी झालेली आहे आणि आतून छान रसरशीत झालेले आहे. आतपर्यंत रस पोचलेला आहे आणि बालुशाही आतपर्यंत व्यवस्थित तळलेली आहे. लगेच वेळ वाया न घालवता आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही बालुशाहीची रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. लगेच ही रसरशीत बालुशाही कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला 3 कप मैदा घ्यायचा आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. चाळल्यामुळे मैदा हलका होतो आणि बालुशाहीमध्ये छान लेअर येतात. मेजरमेंट घेण्यासाठी घरातील कुठलंही एखादं भांडं तुम्ही सेट करू शकता. मी या कपाने आता सर्व मेजरमेंट घेते. हा मैदा मी आता चाळून घेते चाळणीने. सर्व मैदा आपल्याला असं चाळून घ्यायचा आहे आणि त्यात आता चिमूटभर मीठ घालायचं आहे, थोडीशी इलायची पावडर घालायची आहे, यामुळे फ्लेवर छान येतो. आणि आता 1 टीस्पून म्हणजे पोहे खायच्या मोठ्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे. बेकिंग पावडर अशी चाळून घालायची आहे म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. हवं तर तुम्ही सुरुवातीला आपण जेव्हा मैदा घालतो तेव्हाच घालू शकता, म्हणजे सर्व मैद्यात व्यवस्थित मिक्स होते. आणि त्यानंतर आता 3 कप मैद्यासाठी आपल्याला अर्धा कप साजूक तूप यात घालायचं आहे. तूप मी वितळून घेतलेलं नाही आहे, तसंच घेतलेलं आहे, अर्धं वितळलेलं आणि अर्धं गोठलेलं. आता तूप आपल्याला व्यवस्थित या सर्व मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तुम्ही जर वितळलेलं तूप घेत असाल तर मग थोडंसं तूप जास्त घ्यावं लागेल, कारण गोठलेलं तूप जर वितळून घेतलं तर ते जास्त भरतं. तूप असं सर्व मैद्याला व्यवस्थित चोळून झालं की आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मळून घ्यायचं म्हणजे कणकेसारखं मळायचं नाही आहे, फक्त मैदा असा एका जागी जमा करून घ्यायचा आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी सुरुवातीला, थोडं थोडं पाणी घालून मैदा असा जमा करून घेते. कणकेसारखं अजिबात मऊ करायचं नाही याला. हां, फक्त कणकेसारखं आपल्याला सैलसर ठेवायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही हे आणि एकदम जास्त पातळही नाही. पहिलं अर्धा कप घेतलेलं सर्व पाणी लागलेलं आहे. परत अर्धा कप पाणी घेतलं आहे मी आणि त्यातलं आता थोडं थोडं पाणी घालून हे एकजीव करून घेते. अशा प्रकारे हलक्या हाताने हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, याला जास्त मळायचं नाही आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल, चपातीच्या कणकेसारखीच आहे. परत अर्धा कप पाणी घेतलेलं होतं आपण, त्यातलं अर्धं पाणी लागलेलं आहे, म्हणजे टोटल आपल्याला 0.75 कप पाणी लागलेलं आहे. ज्या कपाने मैदा घेतला आहे त्याच कपाने. आता हे मिश्रण आपण थोड्या वेळ रेस्टसाठी ठेवूयात आणि तोवर लगेच पाक बनवून घेऊयात. पाक बनवण्यासाठी आपल्याला पसरट बुडाचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात ज्या कपाने मैदा घेतला आहे त्याच कपाने 2.5 कप साखर घालायची आहे आणि साखरेच्या अर्धा आता पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला 2.5 कपासाठी 1.25 कप पाणी घालायचं आहे. आता गॅस चालू करते मी. तसेच आपल्याला 2 इलायची घालायची आहे फोडून, यामुळे पाकाला फ्लेवर छान येतो.
आणि आता सर्वात अगोदर आपल्याला यातली साखर विरघळवून घ्यायची आहे. परफेक्ट पाक कसा ओळखायचा हे मी पुढे तुम्हाला सांगेलच. साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. अर्धी साखर विरघळलेली आहे, पण पाक असा खराब दिसतोय. साखर खराब असले की असं होतं, त्यामुळे आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे. आणि आता जेव्हा पाक उकळेल तेव्हा घाण वरती येते, ती घाण आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे छान स्वच्छ पाक तयार होतो. वरती असा फेस जमा होऊन असा साईडला घाण दिसते, तुम्ही पाहू शकाल, हे आपल्याला काढून घ्यायचे आहे. तसेच साखर वितळल्याच्या नंतर जास्त वेळ आपल्याला पाक उकळून घ्यायचा नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिट पाक उकळून घेतला की पाक तयार होतो. त्यामुळे ही घाण काढण्याच्या नादात पाक होऊन जाईल, त्यामुळे त्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे, पाक चेक करत राहायचं आहे. आणि आता पाकात साखर जमा होऊ नये यासाठी लिंबाचा रस घालायचा आहे, 4 ते 5 थेंब. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक आपला झालेला आहे, त्यामुळे लगेच गॅस बंद केला आहे मी. आता पाक मी तुम्हाला चेक करून दाखवते. थोडासा पाक आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. पाक थंड करून घ्यायचा आहे थोडासा. आणि आता आपल्याला 2 बोटाने पाक चेक करायचा आहे. पाक 2 बोटाला चिटकतोय आणि हलकीशी 2 बोटाच्या मध्ये अशी तार तयार होते, म्हणजे आपला पाक परफेक्ट आहे. आता हा पाक असा स्वच्छ दिसत नव्हता, त्यामुळे गाळणीने हा पाक मी गाळून घेतलेला आहे. पाक आता स्वच्छ दिसतोय. आता या पाकात आपल्याला थोडासा ऑरेंज कलर घालायचा आहे. कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातला तरी चालेल. कलर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता यावरती झाकण ठेवून ही आपल्याला साईडला ठेवायचं आहे. पाक बनवून घेईपर्यंत आपली ही कणिक देखील छान रेस झालेली आहे. आता आपल्याला पोलपाट घ्यायचा आहे आणि आता ही जी कणिक आहे हिला मळून न घेता असं थोडं थोडं तोडून घ्यायचं आहे आणि लेअरवर लेअर अशा ठेवायच्या आहे. त्यानंतर थोडंसं असं पसरवून घ्यायचं आहे आणि याला मधोमध कट करायचं आहे. परत या दोन्ही लेअर एकमेकांवरती ठेवायच्या आहे आणि परत याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला 2-3 वेळा करायची आहे, म्हणजे बालुशाहीला छान लेअर येतात. परत यावरती ठेवून मी परत असं थोडंसं पसरवून घेतले आणि आता आपल्याला याच्या लाट्या बनवायच्या आहे, गोल गोळे बनवायचे आहे. त्यासाठी मी थोडीशी कणिक अशी कट करून घेतलेली आहे. त्याला आता आपल्याला थोडंसं हलक्या हाताने गोल करून घ्यायचं आहे आणि त्याचे एकसारखे गोळे तोडून घ्यायचे आहेत. आता हे गोळा घेऊन आपल्याला व्यवस्थित हलक्या हाताने मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त मऊ करायचा नाही आहे, फक्त आपल्याला हे सगळ्या साईडने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, नाहीतर मग हे लेअर तेलात सुटतील. त्यामुळे गोल गोळा बनवून झाला की असं खाली ठेवायचं आहे आणि तळ हाताच्या साहाय्याने याला असं प्रेस करायचं आहे. यामुळे याला असं छान चपटा आकार येतो. आणि त्यानंतर आता लाटण्याने आपल्याला होल करून घ्यायचं आहे. यामुळे बालुशाही सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळली जाते आणि मध्ये कच्ची राहत नाही. परत आता आपल्याला दुसराही गोळा घ्यायचा आहे, त्यालाही हलक्या हाताने थोडंसं मऊ करून घ्यायचं आहे, जेणेकरून लेअर तेलात सुटणार नाही. परत याला हाताने असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि छान चपटी झाली की मध्ये होल करून घ्यायचं आहे. राहिलेले सर्व बालुशाही देखील आपल्याला अशाच बनवून घ्यायच्या आहेत.
आता काही बालुशाही मी बनवून घेतलेलं आहे. याला तळायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे काही तळता तळता बनवून घेणार आहे. तर बालुशाही तळण्यासाठी तेल आपल्याला एकदम कमी गरम झालेलं असावं, म्हणजे आपण जर गोळा टाकला तर नॉर्मली यावरती असे बुडबुडे येत आहे, पण गोळा तळाशीच आहे. असं तेल गरम झालेलं असलं की आता आपल्याला कढईत मावतील तेवढ्या बालुशाही टाकून घ्यायच्या आहे. शक्यतो ह्या बालुशाही आपल्याला 1 ते 2 बॅचमध्ये तळून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण तेलाचं टेम्परेचर मग कमी जास्त होतं आणि बालुशाही मग अर्ध्या वेगळ्या अर्ध्या वेगळ्या असं होतात. त्यामुळे आपल्याला पसरट बुडाची कढई घ्यायची आहे, त्यात खूप सारं तेल घालायचं आहे आणि त्यात बालुशाही टाकायची आहे. आता बालुशाही तेलात टाकल्याच्या नंतर लगेच याची साईड चेंज करायची नाही आहे. या हळूहळू तळून वरती येतात, ऑटोमॅटिक वरती येतात, त्यामुळे याला लगेच हलवायचं नाही आहे. तसेच गॅसची फ्लेम आपल्याला एकदम कमी करायची आहे. कमी फ्लेमवरतीच सर्व बालुशाही व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता हे अशा छान वरती आलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल, आणि छान फुगलेले देखील आहेत, आतून छान फुललेले आहेत. आता आपल्याला याची साईड चेंज करायची आहे. तसेच आपल्याला याला जास्त हलवायचं नाही, कारण ह्या सध्या खूप नाजूक कंडिशनमध्ये असतात, त्यामुळे आपल्याला हळूवारपणे याला पलटवून घ्यायचं आहे. खालून याला असा हलकासा सोनेरी कलर आला आहे. आता ह्या साईडने देखील आपल्याला बालुशाही थोडा वेळ तळू द्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, मी परत सांगेल, कारण हाय फ्लेमवरती जर तळलं तर ह्या आतून व्यवस्थित तळल्या जात नाहीत आणि त्यामुळे त्या मध्ये कच्च्याच राहतात. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरती छान तळून घ्यायच्या आहेत त्या. अधूनमधून आता याची अशी साईड चेंज करत राहायचं आहे. रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकाल आणि याचे असे छान लेअर सुटलेले आहेत. आपण जर व्यवस्थित दाबून घेतले नाही तर जास्त लेअर सुटतात, त्यामुळे व्यवस्थित दाबून घ्यायचे आहे. आता या सर्व बालुशाही व्यवस्थित तळलेल्या आहेत, त्यामुळे याला मी मोठ्या झाऱ्यात काढून घेते. यातलं सर्व तेल आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. बालुशाही किती छान फुललेले आहेत हे आपण मध्ये जे होल केलं तर त्यावरून समजतं, कारण आपण खूप मोठे मोठे होल केले आणि हे फुलल्यामुळे होलचा आकार एकदम कमी झालेला आहे. बालुशाही आपले लगेच कोरडे झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाही आहेत. आता ह्या लगेच आपल्याला पाकात टाकायचे आहे. पाक आपल्याला हलकासा गरम हवा आहे, म्हणजे एकदम जास्त थंडही नको आहे आणि एकदम जास्त गरमही नको आहे. सर्व बालुशाही अशा पाकात व्यवस्थित डुबवून घ्यायच्या आहे, व्यवस्थित बुडवून घ्यायच्या आहे. ह्या आता अशा वरती तरंगतात, परंतु ह्या जेव्हा पाक ॲब्झॉर्ब करतात ना तेव्हा ह्या थोड्याशा खाली जातात, पाकात बुडतात. अधूनमधून याला असं खाली दाबत राहायचं आहे, जेणेकरून बालुशाही व्यवस्थित पाक ॲब्झॉर्ब करतील. 1 ते 2 मिनिट हे आपल्याला पाकात ठेवायचे आहे. आता ह्या बालुशाही पाकात भिजत आहे तोवर लगेच आपल्याला दुसरी बॅच तेलात टाकायची आहे. तेलाचं टेम्परेचर जर जास्त गरम असेल तर गॅस बंद करायचा आहे. थोड्या वेळ तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसरी बॅच आपल्याला तेलात टाकायची आहे. दुसरी बॅचची बालुशाही देखील छान फुलून वरती आलेली आहे. याची मी आता साईड चेंज करून घेते आणि हे फुलून वरती येईपर्यंत 1-2 मिनिट तरी जातातच. आणि तोवर आपल्या पहिल्या बॅचच्या बालुशाही छान पाक ॲब्झॉर्ब करून घेतात. बालुशाही मगाशी वरती तरंगताना दिसत होत्या, आता तुम्ही पाहू शकाल तळाशी अशा डुबलेल्या दिसत आहे. छान पाक ॲब्झॉर्ब केलेला आहे बालुशाहीने.
हे आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. रंगही किती सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकाल आणि या छान रसरशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. आपली दुसरी बॅच देखील पाकात टाकून घेतलेली होती मी, तर ही शेवटची बालुशाही आहे. एवढा पाक उरलेला आहे. हा पाक तुम्ही शिरा बनवताना वापरू शकता. तर बालुशाही आपल्या रेडी आहे. आता यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार गार्निशिंग करू शकता, म्हणजे पिस्त्याचे बदामचे काप घालून गार्निशिंग करू शकता, छान दिसतात बालुशाही. किंवा मग काहीही सजावट न करता तशाच देखील ठेवू शकता, छान लागतात. आता बालुशाहीला रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकाल. तसंच हे आतून छान रसरशीत आणि बाहेरून छान क्रिस्पी झालेले आहे. एक मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. लेअरही खूप छान सुरेख आलेले आहे. बालुशाही अशी तुटायला हाट जाते, म्हणजे ही वरून छान क्रिस्पी झालेली आहे आणि आतून तुम्ही पाहू शकाल किती रसरशीत झालेले आहे. तर किती पाक आहे मध्ये तुम्ही पाहू शकाल आणि बालुशाही आतपर्यंत व्यवस्थित तळलेली आहे, अजिबात कच्ची नाहीये. तसेच वरचं आवरण छान क्रिस्पी देखील आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या दिवाळीत ह्या बालुशाही बनवू शकता. खूप म्हणजे खूप छान होतात आणि खूप आवडतील देखील तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज विनंती आहे रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन दिवाळी फराळची रेसिपी घेऊन. Bye bye.